ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. सर्व दर्शकांना रामकृष्ण हरी. सर्वप्रथम आपणा सर्वांना विनंती करील की आमच्या Surase Maharaj या चॅनलच्या माध्यमातून पुराणातील अनेक कथा, त्याचप्रमाणे सण, व्रत, वैकल्य यांचं महत्त्व, त्याचप्रमाणे गीतेवर प्रवचन, कीर्तन, भजन, सर्व काही आनंद आपल्याला या आमच्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा आमचा प्रयत्न. तेव्हा सर्वांना विनंती आहे की आपण हा चॅनल भरपूर लाईक करा, शेअर करा आणि हा चॅनल सबस्क्राईब करा. पद्मपुराणामध्ये तर तशा खूप गोड गोड कथा आलेल्या आहेत, कारण भगवान परमात्मा शेवटी भक्तीनेच वश होतो किंवा तो फक्त भक्तांचा भावच पाहतो. कारण पद्मपुराणात एक गोड कथा आलेली आहे. एकदा सत्यभामेने रुख्मिणी मातेंना विचारलं की भगवान परमात्मा द्रौपदीवर इतकं प्रेम का करतात? द्रौपदीने नाही बोलवलं तरीसुद्धा भगवान परमात्मा तिच्याकडेच जातात, काय कारण आहे? त्यावेळेस रुख्मिणी माता म्हणते की सत्यभामा, द्रौपदी ही त्यांची आवडती बहीण आहे, तिच्यावर ते खूप प्रेम करतात. तर त्यावेळेस ते रहस्य जाणून घेण्याचा प्रयत्न सत्यभामेने आणि रुख्मिणी मातेने केला. भगवान कृष्ण परमात्मा द्रौपदीकडे ज्यावेळेस निघाले त्यावेळेस दोघींनी आग्रह केला आणि त्या दोघीही परमात्म्याबरोबर, कृष्ण परमात्म्याबरोबर ज्यावेळेस निघाल्या आणि द्रौपदीच्या घरी आल्या तर त्यावेळेस द्रौपदी केस विंचरत होती, केस सवारीत होती आणि केस विंचरत असताना भगवंताला बघितल्यानंतर द्रौपदीला आनंद झाला. भगवंत म्हणाले, द्रौपदी, आज तुझे केस विंचरण्यासाठी बघ दोघी दोघी आल्यात. असं बोलल्यानंतर लाजल्या दोघी आणि दोघी गेल्या. द्रौपदीला म्हणू लागल्या की थांब, तुझ्या केसांना आम्ही तेल लावून देतो. सत्यभामेला थोडासा राग होता. ती मनात म्हणत होती की आज तुला असं तेल लावते का तुझे केसच उपटते. आणि सत्यभामा तेल लावायला सुरुवात केली तिने द्रौपदीच्या डोक्याला आणि तेल लावता लावता सत्यभामेने केस उपटला आणि केस उपटल्यानंतर आवाज आला, कृष्ण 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 कृष्ण. त्यावेळेस सत्यभामेला कळे ना की नेमकं काय झालं. पुन्हा दुसरा केस उपटला, पुन्हा कृष्ण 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 आवाज येऊ लागला. सत्यभामेला काहीच कळेना. तिसराही केस उपटला, पुन्हा कृष्ण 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 आवाज यायला लागला. मग त्यावेळेस द्रौपदीला विचारते सत्यभामा का ज्यावेळेस मी तुझा केस उपटते त्यावेळेस असा आवाज काय येतो कृष्ण कृष्ण कृष्ण? त्यावेळेस द्रौपदी हसायला लागली आणि कृष्ण परमात्मा आता आत आले आणि कृष्ण परमात्म्याने सांगितलं सत्यभामा आणि रुख्मिणी मातेला की बघा, द्रौपदीचं रोमारोमातून कृष्ण कृष्ण हाच ध्वनी येईल आणि म्हणून मी तिच्यासाठी इथं येतो, कारण मी भक्ती पाहतो, मी भाव पाहतो. तिच्या रोमारोमातून दररोज 3.5 कोटीचा नामाचा जप होतो, कारण आपल्या शरीरावर 3.5 कोटी लव आहेत, म्हणजे केस आहेत, रोम आहेत. या रोमारोमामधून तुम्हाला कृष्ण कृष्ण ध्वनी येईल. म्हणून द्रौपदी दररोज स्नान करते. स्नान आणि आंघोळीमध्ये फरक आहे. आपण जी दररोज करतो ती आंघोळ आहे, पण स्नान त्याला म्हटलंय की ज्याचा दररोज 3.5 कोटी जप होतो. द्रौपदी अशी एकमेव भक्त होती का तिचा दररोज 3.5 कोटी जप होत होता आणि म्हणून भगवंताला द्रौपदी खूप प्रिय होती. द्रौपदीच्या रोमारोमातून कृष्ण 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 असा ध्वनी येत होता. खरं तर भगवान थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. खरं त्या नारायणाला, त्या भगवंताला तुमचा भावच आवडतो आणि तो भावाचाच भुकेला आहे, अशी पद्मपुराणामध्ये कथा आहे. सत्यभामा आणि रुख्मिणी मातेने ज्यावेळेस द्रौपदीचा हा भाव पाहिला त्यावेळेस त्याही द्रौपदीपुढे नतमस्तक झाल्या आणि भगवान आनंदाने द्रौपदीकडे पाहू लागले. अशी ही गोड कथा पद्मपुराणामध्ये आलेली आहे. अशा पद्मपुराणामध्ये आणि अनेक आपल्या पुराणांमध्ये खूप साऱ्या कथा आहेत. आज ही कथा आपल्या सर्व भक्तांसाठी पुन्हा एकदा आपणा सर्वांना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.